स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ज्या घरातील तुळशीने हे नऊ संकेत दिले त्यांच्या घरी सदैव लक्ष्मी मातेचा वास राहणार आहे. आपली चांगली वेळ येण्याआधी तुळशी माता आपल्याला हे नऊ संकेत देते. आज आपण व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. त्याचप्रमाणे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पहा, तुळशी मातेने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेतही देत असते. कसे ते आपण आजच्या या व्हिडिओत जाणूनच घेणार आहोत. ब्रह्मवैत वैवर्त पुरा पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णांना कोणताही प्रसाद अथवा भोग चढविला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनेमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही, तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती सामावलेले आहे. तुळशीचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी, धन, ऐश्वर, समाधान प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अव अवतार मानले जाते. म्हणून घरात दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे रोप निश्चित असावेत. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपे लावायला आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावली तरीही चालतील, परंतु हे एक रोप तुमच्या घरी असावेच असावे. एक नंबर, जर घरात माता लक्ष्मीच्या आगमना आगमन होणार असेल तर तुमच्या घरात समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुल फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणीच अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये.
जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, उलट दोष लागतात. दोन. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील उत्पन्न होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगतीची दिशा दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखीनच चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवक मध्ये वाढ होणार आहे. तुमच्या अडलेले सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि तुळशी मातेला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. जर तुळशी मातेला प्रदक्षिणा घालणं शक्य नाही तर स्वतःभोवती सात प्रदक्षिणा जरी मारल्या तरीही चालेल. यामुळे तुमचे अडकलेली सर्व कामे निश्चित पूर्ण होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी अडथळे येत नाहीत. तुमचे अडकलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. तीन. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घ्या. रोजची रोज ते स्वच्छ करत जा. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घेत चला. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड कधीही असू नये. दारातील झाडे नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणेच पानांप्रमाणेच अगदी फुललेला, हसत खेळत आणि टवटवीत राहतो. जर घरासमोरील झाडे सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि त्याच्या ठिकाणी नवीन झाडे लावा व त्यांची व्यवस्थित अशी काळजीही घ्या. पाच. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन मंजेरी जर धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनियमाने पूजा करत चला, पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशी मातेची योग्य प्रकारे मशागतही केली पाहिजे.
सहा. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. सात नंबर. तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्तमचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता वाढते. घरामध्ये प्रगतीत येणारे अडथळे, अडचणी दूर होतात. आठ नंबर. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि क्लेश किंवा भांडणे वा वादविवाद वाढू शकतात. यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसातील संबंध, पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होऊ होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा अवश्य लावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय जर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मी मातेचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटकाही मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मी मातेचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशी मातेला तुपाचा दिवा अवश्य लावावा. नऊ. तुळशी मातेच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की आपल्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. दहा. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजेच अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा तीही निश्चितच लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. तुमची स्वप्न देखील पूर्ण होणार आहेत. अकरा. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येत असते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तेथे त्या घरामध्ये नेहमी कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो स्थिर राहत नाही, तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवरती पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी माता या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळेस लक्ष्मी माता देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी माता नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशी मातेला दिवा लावावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रदान होते. तो लावणं शक्य नसेल तर तेलाचा जरी लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. आपल्या घरी लक्ष्मी माता कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. बारा. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या ज जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर एखादे संकट येऊ शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसाही खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळातच तिथून तो प्रसाद उचलवून बाजूला ठेवा, म्हणजेच त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप अगदीच बहरलेले व व्यवस्थित असे टवटवीत राहू शकते. तेरा नंबर. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत संकेत देत असतात. आपण असंही बघितले आहे की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होणार आहे. चौदा. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा निश्चितच लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडकलेले काम तुमचे लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंदही मिळणार आहे किंवा तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे. तुमच्या कामामध्ये, व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप सारे शुभ आणि अशुभ संकेत कोणकोणते तुळशी माता देते हे हे पाहिलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.